संध्याकाळ झाली, पाऊस पडायला लागलाय आणि इकडं पप्पानी गाडी चार्जिंग लावली या. हो बरं, हो काय येते होत असलेले 25% आहे.
चार जणला गरम होईल, म्हणजे गरम होऊ नये म्हणून हवा आहे त्याला. आला का झाली की एक 24 होती, 25. हा.
फास्ट चार्जिंग असेल 3 तासात फुल होते का ना?
किती धावतोय?
नाही तो म्हणलेलं की
4 तासात म्हणतोय ती होती, मग काय माहिती कळेल आता आज. आता किती वाजले?
काय म्हणताय? पाऊस पडायला लागला, टिपकं पडत्यात, ती स्क्रीनवर टिपकं पडत्यात ती
मला वाटलं गाणं
राहून दे, नाही काय.
होतंय ना. आणि आतमध्ये चाललाय स्वयंपाक आजीचा. काय करायची भाजी?
तुझ्या आवडीची. तुला
नाही बाबा, मला वाटलं मटकी. मला सोयाबीन आवडायचं बंद झालं, रोजच करायचं.
का बरं तसं झालं? रोज कुठलं केली तेव्हा? आता किती दिवसात केली आज आपण?
मोकळं केल्यावर चांगलं लागतं ते.
मोकळच करायची, पातळ नाही करायची, मोकळी करायची. मग तरी आवडन का नाही तुला?
आता मी चालवली का गाडी? तूच चालवती. नाही पप्पा, पप्पा तुला येतच नाही ना चालवाय.
चालले सोयाबीनची भाजी ज्ञानू करती, तो मशाली भात आणि कसं रेशमा करती बाई.
आली. आणि लगेच नाही.
आणि काय झालं मम्मी?
काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? माझी मी जपते ना.
ती गाडी धुली ना, त्याने क्रेट पडते. धुले.
मम्मी आणला
तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय का? काय काय
मम्मीने आणला तळवट गाडी झाका आणि पप्पा म्हणतात झाकू नका तळवट.
नाही, तुम्हाला काय होतंय नेमकं?
पप्पा
अगं अवघडच आहे.
ती माझी मी ठरवीन ना काय करायचं, झाकायची का घरात लावायची ती.
पप्पा असून द्या मम्मीची नवी. पप्पा हाय ना मम्मी 10-12 दिवसच काळजी घेईन, परत म्हणून उलटून देत तसं जीवनात नवी म्हणून मम्मी काळजी घेईन.
काय केलंय, तळवट आणलाय गाडी झाकाय.
मी संध्याकाळ घरात लावणार आहे. काय प्रॉब्लेम तुम्हाला?
काल तर काय घरात घालायची होती पण बसतच नव्हती म्हणून तिकडे आमच्या पशी नेऊन लावलेली.
काय तोच गाडी वापरली अशी करते.
चालू केलं तरी आवाज येत नाही ना इलेक्ट्रिक आहे म्हणून.
मी आणली दुनियाची वेगळी कवा मी 10 वर्ष झालं विचार करतो, मला आता मिळली या.
तळवट आणलाय आणि तिला चालवली का ग?
मग मी मागं बसा आहे का घरी?
नाही मग
गाडी बसली का तरी नुसतं असं तरी केलंय का तू?
ती पप्पांनी मीच चालवून दमलो.
आता पप्पा शिकवानातच. पप्पा आहेत का घरी? पप्पा आता आले तर हो, तू शिकवतो म्हणला म्हणजे दोघं आपण.
अगं मी शिकावतो की फक्त बटन ते.
अरे नालाय का सकाळ धरून कसा गाडी
मम्मी गाडी चालू करायला आली का नुसतं बसायची, थोडीशी स्पीड केली का मग आपोआप पुढे जाते, पडत बिडत काही नाही ना.
हो की
मम्मी आम्ही तिघच गाडी चालून चालून जार झालो.
आपण आपल्या हाताने वाळवायची असते नुसतं.
बस असू दे, लय नका बोलू तर असू दे.
अगं
आमचा स्वयंपाक चाललाय. मी गेलती कोंबड्या डालायला, तर म्हणलं आधी
अगं आधी कोंबड्यांचं खाद्य करत ठेव,
गाडीला पावसाने काहीच होत नाही.
कोंबड्यांचं खाद्य करत.
मग धुल्याच नसत्या माणसाने, पावसाने खराब होत.
झाकलं, झाकून ठेवलं.
इलेक्ट्रिकल गाड्या बनवल्यात.
अहो ती इलेक्ट्रिक आहे म्हणून म्हणती.
अरे इलेक्ट्रिक असली तरी तिला धुवावं लागते.
बरं असू दे, धुवा बाया तुम्ही धुवा.
होय पप्पा, त्या कंपनीवाल्यांच्या डोकंच नाही, त्यांनी बनवताना त्यांनी विचारच केला नसेल पाऊस नाही पडायचा, भिजायची नाही.
फक्त मा पप्पाचं तोंड दिसू दे, नाही तर पप्पाचं मुडकं दिसेना आणि फक्त ती खालचं दिसतंय. असं काय करू नको, माणसाला अक्क दाखवत जा.
दिसताय दिसताय.
सगळं झाकलंय, कोंबड्यांचं खाया झाकलंय, गवात झाकून आली, गवात टाकले आणि छानपैकी असं झिमझिम पाऊस आल्यावर दाखव, पाऊस यायला लागलाय आता झिमझिम.
हाय.
आबाळ आलंय लय, थोडं थोडं टिपाकतंय.
आणि मला आता भात शिजाय घालते तवर मी फोन करतो आता.
राहू दे मम्मी, मी करते या.
नाही, घालते की तवर.
आज चाललात मग न्याने सगळं चिरती सारा जम
नको, मला वेगळ्या पद्धतीने भात करायचा या.
शेंगदाणं भाजलं आजीनी.
हा, भाजले आज मोकळं करायची म्हणले सोयाबीन.
मम्मी, राहू दे, वेगळ्या पद्धतीने भात करणार आहे मी. तू तसं सांग.
काढला असा छोटासा व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट. माझं बाहेरच काम चाललं होतं, तुम्ही माणसानं काय चाललं रश्मीचं, तर आता पाऊस यायला लागले मग हा.
पाऊस यायला लागलाय, जर बाहेरचं नाही ना काम केलं तर पावसातच करावं लागेल मग थोड्या वेळाने.
मग परत ना मग कोंबड्या डाला येत नाही. आता अंधार पडून गेला, देवाची वात उदबत्ती लावली, कोंबड्या डाळल्या, त्यांचं खाया झाकलं, गुरांचं खाया झाकून ठेवलं गावात, त्यांना खाया टाकलं. अशी कामं असते ती दिवस मावताना. तर वर ह्यांचं काय काय केलं ह्यांनी काय घेऊन दोघींनी.
आल्या होय.
मम्मी, राहू दे, मी वेगळ्या पद्धतीने भात करणार आहे.
आज नात्याने लय प्रोग्राम मस्त केलाय. तर असो,
हा, माझं सोयाबीन आता झालंच म्हणायचं.
आता मी पण ह्यांना करू लागते.
लागला.
तर कसा वाटला एकंदरीत आमचा व्हिडिओ ते तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
मम्मी, मी भात करणार आहे, मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे.
आणि ज्ञानू कसल्या पद्धतीचा भात करायची ती तिलाच माहिती, कसल्या पद्धतीचा भात करायची.
नाही नाही, तुलाच खावं लागेल फक्त भात, मी तर नाही खाणार.
मी करणार आहे वेगळे भात. नको खाऊ.